नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्हा अत्यंत निसर्गरम्य असा जिल्हा. सिंधुदुर्ग म्हटलं की माडापोफळीची झाडं, सुंदर अशी समुद्रकिनारे, त्या समुद्रकिनाऱ्यांवरच्या असलेल्या माडाफोफळीच्या झाडांमधून डोकावणारी कौलारू घरं, असं एक रम्य चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहते आणि ते खरं देखील आहे. आजच्या घडीला देखील सिंधुदुर्ग असाच आहे. मात्र या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निसर्गाव्यतिरिक्त अनेक गोष्टी ओतप्रोत भरलेल्या आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा असाच शिक्षणाच्या क्षेत्रात देखील मागे नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मुलांनी आपला डंका संपूर्ण राज्यभर पिटलेला आहे. मग तो 10वीच्या परीक्षेत असो किंवा 12वीच्या परीक्षेत असो, शिष्यवृत्ती परीक्षेत असो किंवा इतर स्पर्धा परीक्षांमध्ये असो. अशाच एका शैक्षणिक क्षेत्राला वाहून घेतलेल्या कर्तृत्ववान नेतृत्वाची आज आपण मुलाखत घेणार आहोत आणि ते आहेत वैभववाडीचे सुपुत्र Jayendra Ravrane. Ravrane साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आहे. खरं तर वैभववाडी तालुका एका टोकाकडचा तालुका, छोटा तालुका, कित्येक वर्ष उपेक्षित राहिलेला तालुका असं सातत्याने म्हटलं जाते. मात्र 1960 साली या तालुक्यामध्ये वैभववाडी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शैक्षणिक कार्याला सुरुवात झाली आणि आज अत्यंत दिमाखाने ही संस्था, त्या संस्थेच्या अनेक शाखा इथे त्याच पद्धतीने, त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने शैक्षणिक क्रांती घडवत आहे. काय सांगाल ह्या सुरुवातीच्या संदर्भात?
या तालुक्यामध्ये आमचा सुरुवातीचा गगनबावडा तालुका, या तालुक्यामध्ये 1960 साली आमच्या रावराणे समाजाने, त्याच्यामध्ये बरीचशी नावं घेण्यासारखी आहेत. यशवंतराव राणे आहेत, अर्जुनराव राणे आहेत, वाजराव राणे आहेत, केशवराव राणे आहेत, अशा अनेक लोकांनी या ठिकाणी हे स्वखर्चाने या तालुक्यातली सर्व विशिष्ट धर्मपंथाची मुलं शिकावी म्हणून स्वतः या ठिकाणी ती शाळा चालू केली 1960 साली. त्यानंतर फक्त प्रायव्हेट घरामध्ये ही शाळा होती, वरती दत्त मंदिरच्या समोर. त्यानंतर ही जागा घेतली नागोजीरावांनी जागा दिली. त्यांच्यानंतर अर्जुनराव राणेने त्यांना त्यावेळी 7,000 रुपये दिले आणि त्यानंतर ही लोकांनी श्रमदानाने एक 3 खोल्यांची इमारत बांधली आणि 3 खोल्यांची इमारत बांधल्यानंतर हळूहळू अजून एक इमारत झाली आणि या 2 इमारतीमध्ये 10वीपर्यंतची शाळा या ठिकाणी चालू झाली. तर ती शाळा जवळजवळ बऱ्याच जोमाने या तालुक्यात चालू झाली. पण नंतर 86 नंतर या शाळेमध्ये काही माझ्या अगोदरच्या पिढीने लक्ष घातला, मुंबई मंडळाने. त्यानंतर बरीचशी थोडीशी सुधारणा झाली आणि नंतर गेल्या 25 वर्षापूर्वी या शाळेचं नेतृत्व स्वतः माझ्याकडे मुंबई मंडळाने दिलं. यामध्ये मी प्रामुख्याने ह्या शाळेमध्ये जवळजवळ 3 खोल्यांची ही शाळा, जवळजवळ आता जवळजवळ 9 खोल्या, 9 इमारतींची ही हे केलेली आहे. या ठिकाणी मुलांना शौचालय नव्हते, मुलांना प्रयोगशाळा नव्हती आणि दहावीपर्यंतची शाळा सर्वप्रथम मी 11वी चालू केली, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स संयुक्त. आणि त्याच्यानंतर आज जवळजवळ 2500 विद्यार्थी या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. किलबिल ते 12वीपर्यंतची ही शाळा आहे. ह्याच्यामध्ये वर सिनियर कॉलेजच्या 3 फॅकल्टी चालू आहेत आणि लोकांना, ग्रामस्थांना इथे इंग्रजीचा प्रश्न पडत होता म्हणून सेमी इंग्लिश चालू केलं. या तालुक्यामध्ये सेमी इंग्लिश नव्हतं आणि सेमी इंग्लिश चालू केल्यामुळे आज जवळजवळ अनेक मुलं अतिशय चांगली इंग्रजीमध्ये चांगल्या मार्काने 10वी आणि 12वीला उत्कृष्ट प्रकारचे जिल्हा आणि राज्यातसुद्धा नंबर या शाळेतून मुलांनी काढलेला आहे. ह्या प्रकारचं आजपर्यंतचं चित्र आहे. अतिशय उत्कृष्ट प्रकारची ही शाळा या तालुक्याची केंद्र शाळा म्हणून या ठिकाणी लोक बघतात आणि या शाळेचा अतिशय उत्कृष्ट प्रकारचा शैक्षणिक दर्जा सध्या चालू आहे.
निश्चितच आता जसं सांगितलं की 1960 साली ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं आणि त्यानंतर आज जवळजवळ 9 मोठ्या इमारतींमध्ये ही शाळा विखुरली गेलेली आहे, किलबिल ते 12वीपर्यंत. आव्हानं देखील तशीच मोठी होती, आजही आव्हानं आहेत. या आव्हानांना पेलण्याचं सामर्थ्य तुमच्यामध्ये आहे, परंतु ते पेलणं आणि प्रत्यक्षात काम करणं ह्याच्यामध्ये खूप फरक असतो. अनेक अडचणी येत असतात. कशा त्या ओव्हरपॉवर केल्यात, कशा पद्धतीने त्याच्यावरती मार्ग काढलात?
आम्ही असं केलेलं आहे की या शाळेचं शाळा वाढवताना कमवा आणि शिका आणि शिकवा आणि नोकरी मिळवा, कमवा आणि शिका आणि शिकवा आणि नोकरी मिळवा ह्या तत्वावर ही आम्ही शाळा चालवतो. कारण 2001 पासून कोणत्याही महाराष्ट्रातल्या शाळेला अनुदान दिलं जात नाही, एवन खडूलासुद्धा देत नाही आहेत, इमारतींना देत नाहीत. अशा फार मोठ्या कठीण परिस्थितीत ही शाळा या ठिकाणी आम्ही चालवतो आहे. या शाळेमध्ये जवळजवळ 28 शिक्षकांची गरज असताना त्याच्यामध्ये फक्त 6 शिक्षक गव्हर्नमेंटचा पगार घेत आहेत.
आणि बाकीचे सर्व शिक्षकांना ही संस्था पगार देते. आणि गेल्या वर्षी आम्हाला 20% अनुदानावर हायर सेकंडरीला लोक मिळाली. म्हणून आम्ही सर्व जे इथे क्वालिफाईड जे शिक्षक, त्या त्या डिग्रीचे नामवंत शिक्षक, डबल ग्रॅज्युएटचे शिक्षक आम्ही जे घेतले डिग्री होल्डर, त्यांना आम्ही एकच सांगितलं की तुम्ही इथे शिकवा आणि कमवा. आज जरी संस्थेने तुम्हाला कमी पगार दिला असेल, 5-5, 10-10 हजारावर या शिक्षकांनी काम केलं, भविष्यामध्ये तुम्हाला या परमानंट नोकरी मिळेल. आणि काही शिक्षक परमानंट झालेले आहेत. अजून बरेचसे जवळजवळ 10 ते 12 कर्मचारी अजून विनाअनुदानीवर तत्वावर आहेत. शिक्षण एका बाजूला मुलं शिकण्यासाठी अतिशय प्रोत्साहनपर आहेत, एका बाजूला शिक्षकांनी शिकवण्यासाठी डिग्री घेतलेली आहे, पण यापूर्वीच्या शासनाच्या धोरणामध्ये शिक्षणावर प्रभावी असं उपाययोजना न केल्यामुळे या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र शिक्षण क्षेत्राकडे दुर्लक्ष होतोय की काय, अशा प्रकारचे आज सर्व संस्था चालक संभ्रमात आहेत. परंतु अलीकडे हे नवीन सरकार आलेलं आहे. नवीन सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस आहेत, एक ज्यांच्याकडे चाणक्य म्हणून बुवा सुशिक्षित असं नेतृत्व बघितलं जातं आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा नारायण राणे पॅटर्न आता सध्या तरी आलेला आहे. आणि म्हणून एक युवक तरुण तडफदार असा या जिल्ह्याचा पालकमंत्री झालेला आहे. आणि आता आमच्या अपेक्षा आहेत की ह्या जिल्ह्याच्या शिक्षण धोरणावर किंबहुना महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण धोरणावर मोठा बदल होईल अशा प्रकारच्या आम्ही अपेक्षित आहोत की इथे दिवसेंदिवस शिक्षणातली जी प्रगती होत चाललेली आहे आणि दिवसेंदिवस शिक्षणाचं धोरण कमी होत चाललेलं आहे, दोन्ही बाजू आम्ही या ठिकाणी बघतो आहे. आणि म्हणून आमचं सर्व शिक्षण संचालकांचा आग्रह, नितेश राणे मंत्री यांच्याकडे आग्रह धरलेला आहे की शिक्षणाच्या जिल्ह्याच्या शिक्षण धोरणामध्ये किंबहुना महाराष्ट्राच्या शिक्षणावर आग्रही बदल व्हायला पाहिजे. जर हा जिल्हा 2000 ह्याच्याकडे न्यायचा असेल, 2700 47कडे जर न्यायचं असेल, म्हणजे आणि पुढे 15-20 वर्ष जर चांगला न्यायचं असेल, शिक्षण क्षेत्रामध्ये जर एक डिजिटल करायचं असेल आणि डिजिटल इंडिया करायचे असेल तर डिजिटल इंडिया करण्यासाठी एक नंबरचा जर डिपार्टमेंट असेल तर तो शिक्षण विभाग आहे.
47. बरोबर.
शिक्षण विभाग ज्याच्या महाराष्ट्रामध्ये चांगला आहे त्याचं महाराष्ट्र डिजिटल होऊ शकतं, ही माझीसुद्धा खात्री झालेली आहे. कारण आम्ही डिजिटलचा अनुभव कोरोनाच्या काळात आम्ही घेतला. कोरोनाच्या काळात जवळजवळ 4-4 वर्ष वर्ष शाळा बंद होत्या.
बरोबर.
त्यावेळी हे मीडिया, मोबाईल या यंत्रणेमुळेच आम्ही विद्यार्थ्यांच्या घरापर्यंत पोचलो. आम्ही कोरोनावर मात करून आमचे शिक्षक मुलांच्या घरी गेले, त्यांना मोबाईलवर अभ्यास पाठवायला लागले, त्यांच्या घरी ते काय करतात या अतिशय भयानक परिस्थितीमध्ये जाऊन शिक्षकांनी आणि आम्ही स्वतः शिक्षक आपल्या दारी योजना या जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम मी या संस्थेमार्फत आणली.
बरं,
तो जिल्ह्यामध्ये पॅटर्न लागू झाला आणि अतिशय उत्कृष्ट प्रकारचं शिक्षण त्यावेळी घेतलं. आणि म्हणून डिजिटलचं परिणाम काय आहे हे आम्हाला आता कळायला लागलं. म्हणून बरेचसं महाराष्ट्रामध्ये सर्व शाळा डिजिटल व्हायला पाहिजेत. इतर राज्य जर बघितली तर शिक्षण क्षेत्रामध्ये कितीतरी फार पुढे आहेत. त्या मानाने महाराष्ट्र जर बघितलं तर शिक्षण क्षेत्रामध्ये अजिबात पुढे नाही असं मला म्हणायचं आहे.
बरोबर.
काही युवा लोकप्रतिनिधी आता महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत आलेले आहेत, लोकसभेमध्ये गेलेले आहेत, मोदींसारखे नेतृत्व देशामध्ये आहे आणि म्हणून फार आमच्या अपेक्षा उंचावल्या आहेत. परंतु शिक्षण धोरण ज्या पद्धतीने गती घ्यायला पाहिजे ते घेत नाही आहे. हा एक मोठी खंत या ठिकाणी आमच्यासमोर आहे.
निश्चितच. तुम्ही बोललात ते बरोबर आहे, कारण ज्या पद्धतीने शैक्षणिक क्षेत्रामध्ये म्हणजे क्रांती ही होते, परंतु त्याला आवश्यक असं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते सुद्धा तेवढ्याच त्याच पद्धतीने वाढण्याची आवश्यकता आहे. असंच आता जसं तुम्ही म्हणालात की डिजिटल क्षेत्रामध्ये आपल्याला वाव आहे आणि ते एक पुढचं भवितव्य आहे, भविष्य आहे शैक्षणिक क्षेत्रातलं. तर या अनुषंगाने, कारण आज आपण छोटी छोटी मुलंसुद्धा बघतो, आपल्याला जेवढं समजत नाही तेवढं त्याच्यातलं त्या मोबाईलमधलं किंवा इतर कुठल्या कॉम्प्युटरमधलं ते त्यांना जास्ती समजत असतं. ते आपल्याला सांगतात की हे बटन जर तू अल्ट शिफ्ट दाबलंस तर काय होणार आणि काय काय नाही होणार आहे ते. अशा वेळेस संगणकीय क्रांती किंवा संगणकीय एक जोड आपल्याला जर ह्या शैक्षणिक क्षेत्रात द्यायची असेल किंवा आपल्यासारख्या भागामध्ये जर द्यायची असेल तर त्या दृष्टिकोनातून तुमच्या संस्थेमार्फत तुम्ही काय प्रयत्न केलेले आहेत का?
2047 साल जर डोळ्यासमोर ठेवलं आणि आपल्याला तिकडे जर उडान करायचं जर असेल तर सध्या संगणकीय देश किंवा संगणकीय महाराष्ट्र जर बनवायचं असेल आणि ती धोरण डोळ्यासमोर ठेवून आम्ही या संस्थेने तर प्रत्येक वर्गाला IT जोडलेली आहे मी आणि ITचं शिक्षण या वर्षीपासून मी चालू केलेलं आहे.
बरं,
विद्यार्थीचा कलसुद्धा ITकडे जास्त आहे. देश डिजिटल इंडिया होत चाललेला आहे आणि डिजिटल इंडिया करत असताना IT हा विषय जर नसेल, संगणकीय जर आपल्याला देश करायचा असेल, संगणकावर सगळं करायचं असेल ऑनलाईन सगळं करायचं जर असेल तर आपल्याला फार मोठी गरज जी आता सध्याची जी आहे आणि 47 वर्ष जर बघायचं असेल तर आपल्याला IT आणि संगणक हे फार मोठं काळाची गरज आहे आजच्या सध्याच्या देशाला आणि महाराष्ट्राला. आणि त्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण विभागाने शाळा तिथे IT केली पाहिजे, शाळा तिथे संगणक केलं पाहिजे, शाळा तिथे डिजिटल शाळा असली पाहिजे. आणि म्हणून आमचं आग्रही आहे, आमच्या शिक्षण विभागातनं जे आमदार गेलेले आहेत त्यांच्याशी आमचं वेळोवेळी मागणी आहे की शाळा डिजिटल करा, तुम्ही शिक्षण विभागाचे पैसे रस्त्याला घालू नका, शिक्षण विभागाचे पैसे तुम्ही इतर गोष्टीला देऊ नका. ज्यासाठी तुम्ही शिक्षण विभागाच्या ज्या क्षेत्रासाठी निवडून गेलात तर तेच धोरण तुम्ही सभागृहात मांडलं पाहिजे, त्याच धोरणावर तुम्ही ते पैसे खर्च, तुम्हाला जो काही निधी येणारा जो आहे तो खर्च केला पाहिजे. आणि जेवढं सार्वजनिक बांधकाम खातं असेल, कृषी विभाग असेल, तसं जसं सार्वजनिक बांधकामावर जो राज्य सरकारचं लक्ष केंद्रित आहे तसं मी फर्स्ट प्राधान्य शिक्षण विभागाला देतो, 2 नंबर मी आरोग्याला देतो, 3 नंबर मी कृषीला देतो. हे जर झालं तर डिजिटल इंडिया, शेतकरीसुद्धा एखाद्या शेतकऱ्याचा विद्यार्थी संगणकीय शिकला, डिजिटल झाला तर तो आपल्या वडिलांची शेती संगणकद्वारे विकू शकतो. तो आज परिस्थिती अशी झाली, आपल्या जिल्ह्यामध्ये परजिल्ह्याचे अधिकारी कर्मचारी आहेत. आमच्या जिल्ह्यामध्ये कर्मचाऱ्यांची संख्या मी पाहतोय, गेली 25 वर्ष मी सुद्धा शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतोय, राजकारणात काम करतोय. पण मी जर एखाद्या खेडेगावात गेलो तर मला आजही ग्रामसेवक कुठला आहे म्हणून विचारलं तर मला तो साताऱ्याचा आहे, तो लातूरचा आहे, नर्स कुठली आहे तर ती कोल्हापूरची आहे. तर जर शिक्षण क्षेत्रात आपण जर जोर धरलं, सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण क्षेत्रामध्ये जर आग्रही झालं तर आपल्याला उद्याच्या पिढीमध्ये कुठल्याही जिल्ह्यातल्या कुठल्या खेडेगावात गेला तर तिथला ग्रामसेवक हा जिल्ह्याचा मिळेल, तिथला तलाठी जिल्ह्यातला मिळेल, तिथली नर्स जिल्ह्यातली मिळेल. आणि तो जिल्ह्यातला जर असला तर तो माझा जिल्हा म्हणून तो प्रामाणिकपणे काम करू शकतो. जिल्ह्याचे अधिकारी वाढले पाहिजेत. मी जर आज बरेच वर्ष बघतोय तर IAS officer आजही आमच्या जिल्ह्यात ह्या जिल्ह्याचा नाही. आजही या जिल्ह्यामध्ये एक सुद्धा तहसीलदार हाताच्या बोटावर असेल कुठेतरी, पण नाही आहे. हे कशामुळे आहे तर ह्या जिल्ह्याचं शिक्षण क्षेत्र मागे पडत चाललेलं आहे. म्हणून आपल्याला ही परिस्थिती विद्यार्थी अधिकारी झालेला दिसत नाही आहे. म्हणून शिक्षणाचे यापूर्वी वाजलेले 12 आणि आता आपण 2024मध्ये 25मध्ये आहोत, तर आम्हाला 47 साल जर बघायचं असेल 247,000, तर नितेश राणेंसारखे किंवा देवेंद्र फडणवीससारखे जे ॲक्टिव्ह जे लोकप्रतिनिधी जिल्ह्या महाराष्ट्रामध्ये जे आहेत त्यांनी जास्तीत जास्त शिक्षण क्षेत्रावर जास्त लक्ष घालून महाराष्ट्र राज्य शिक्षण क्षेत्रामध्ये संगणीय शिक्षण, संगणीय शिक्षक किंवा डिजिटल शिक्षण हे व्हायला पाहिजे, अशा प्रकारची आमची सर्व संस्था संचालकांची जिल्ह्यातल्या धारणा आहे.
निश्चितच. एकूणच आपण बघितलं मगासपासून जयेंद्र रावराणे की जे एक शैक्षणिक संस्था चालवतात. जयेंद्र रावराणे साहेबांच्या संदर्भात जर सांगितलं तर ते देखील जिल्हा परिषद सदस्य आणि जिल्हा परिषदेचे सभापती म्हणून देखील राहिलेले आहेत. राजकारण हा जरी त्यांचा एक भाग असला तरी शैक्षणिक क्षेत्रातलं त्यांचं कार्य जे आहे ते फार बहुमोल असं आहे. गेली 25 वर्ष या संस्थेचं अध्यक्षपद, कार्याध्यक्षपद ते भूषवत आहेत आणि या संस्थेची भरभराट कशी होईल याकडे त्यांचा सातत्याने कल असतो. आता देखील त्यांनी जी अपेक्षा व्यक्त केलेली आहे ती रास्त अशीच आहे की ज्या दिवशी ज्या वेळेस संपूर्ण या महाराष्ट्रातल्या शैक्षणिक धोरणाला एक वेगळी गती, एक वेगळी चालना मिळेल तेव्हा महाराष्ट्रातलं चित्र हे वेगळंच असेल. 2047मध्ये खरंच या शैक्षणिकदृष्ट्या या क्षेत्राला अशा पद्धतीचा हात मिळेल का आणि अशा पद्धतीने सिंधुदुर्ग जिल्ह्याचं देखील शैक्षणिक क्षेत्र गतिमान आणि उंचावेल का, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण 2047मध्ये बघूच. परंतु त्या अनुषंगाने त्यांनी ज्या व्यक्त केलेल्या अपेक्षा आहेत त्या जर पूर्ण झाल्या तर निश्चितच सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अशा शैक्षणिक संस्थांचं भविष्य जे आहे ते देखील उज्ज्वल आहे आणि पर्यायाने इथल्या विद्यार्थ्यांचं जे भविष्य आहे आणि भवितव्य आहे ते देखील उज्ज्वल आहे. रावराणे साहेब, तुम्ही खरंच 2047मध्ये राजकारण कसं असेल हे आपण बाजूला ठेवूया, पण 2047मध्ये शैक्षणिक क्षेत्र कसं असेल हे याचे एक छोटं चित्र तुम्ही आमच्यासमोर उभं केलं. त्या अनुषंगाने जर निश्चितच जर काम झालं तर खरंच आपला जिल्हा शैक्षणिकदृष्ट्या सुजलाम सुफलाम होईल. आणि जी तुम्ही अपेक्षा व्यक्त केलीत की प्रत्येक गावातला तलाठी, ग्रामसेवक, नर्स आणि अधिकारी, कर्मचारी हे जर आपल्या जिल्ह्यातले असतील तर त्या जिल्ह्याच्या तळमळीने ती लोकं कामं करतील आणि आपला जिल्हा एका वेगळ्या उंचीवरती नेऊन ठेवतील. आपण आशा करूया की तुम्ही ही जी अपेक्षा व्यक्त केलेली आहे ती फलद्रूप हो आणि 2047मध्ये आपला सिंधुदुर्ग जिल्हा असाच सुवर्ण कांतीने झगमगून निघो. तुम्ही आम्हाला आपल्या बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल संपूर्ण कोकणसाद लाईव्हच्या परिवारातर्फे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.